विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन दहा एकोणतीस गेल्या कित्येक वर्षांपासून तांत्रिक कामगारांना जादाचा इंधन भत्ता मिळावा यासाठी पाठपुरावा करत आलेला आहे. त्याचाच परिपाक म्हणून वेतनवाढ करारामध्ये प्रशासनानं आजचे जे प्रधान तंत्रज्ञ आहेत, लाईनमन, यांना अकरा लिटर देण्याचं मान्य केलं. त्याप्रमाणे राज्यातल्या इतर झोनमध्ये याची अंमलबजावणी देखील झाली. दुर्दैव आहे की फक्त सातारा जिल्ह्यातच या मागणीला आमच्याकडनं आम्हाला न्याय मिळालेला नाही. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांची जी जबाबदारी घेण्याचा कमकुवतपणा आहे आणि कर्मचाऱ्यांना छळण्याची जी वृत्ती आहे त्यातनंच हे झालेलं दिसून येतंय. कारण जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला, प्रत्येक प्रधान तंत्रज्ञाला वाढीव इंधन भत्ता मिळतो, तर या सातारा सर्कलमधल्याच प्रधान तंत्रज्ञांनी असं काय केलंय की त्यांना दिला जात नाही? आणि याच अन्यायाविरोधात विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत हा न्याय मिळणार नाही तोपर्यंत संघटना शांत बसणार नाही. एकोणीस तारखेला जर हे आंदोलन पुन्हा उभं राहिलं तर जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही आणि मागचा फरक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत संघटना आंदोलन थांबवणार नाही, हे मी या प्रशासनाला जाणून बुजून सांगू इच्छितो. प्रशासनाने याची गांभीर्यानं दखल घ्यावी.
आजचं जे आंदोलन आहे ते अ, महावितरण कंपनीमधील आमच्या प्रधान तंत्रज्ञ व मुख्य तंत्रज्ञ यांना अकरा लिटर वाहन भत्ता मिळावा या संदर्भानं आज हे आंदोलन उभं केलेलं आहे. प्रशासनाशी वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील प्रशासनानं याबाबत उदासीनता दाखवलेली आहे. मुख्यालयाचे ज्यावेळी परिपत्रक निघाले त्यानुसार अ, जो प्र कामगारांचा जो हक्क आहे तो आम्ही त्यांना मागितलेला आहे. परंतु आपल्याच फक्त सातारा सर्कलमध्ये अ, अकरा लिटर वाहन भत्ता मिळत नाही. जळगाव, अकोला, पुणे, पुणे ग्रामीण या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना अकरा लिटर वाहन भत्ता मिळतो. त्याचप्रमाणे महावितरण कंपनी ही महाराष्ट्रामध्ये एकच आहे. ह्याच पार्श्वभूमीवर अ, सातारा सर्कलमधील जे प्रधान तंत्रज्ञ आहेत त्या सर्व अ, प्रधान तंत्रज्ञांना अ, अकरा लिटर वाहन भत्ता मिळावा यासाठी आज वडूज, वाई, फलटण, सातारा आणि कराड या ठिकाणी विभागीय कार्यालयासमोर आज आम्ही धरणे आंदोलन एका दिवसाचे धरलेले आहे. यानंतर प्रशासनानं जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सातारा सर्कल या ठिकाणी बेमुदत उपोषण करणार आहोत. जोपर्यंत अकरा लिटर वाहन भत्ता मिळत नाही तोपर्यंत संघटना शांत बसणार नाही. कामगारांना न्याय व त्यांचा हक्क देण्यासाठी विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. धन्यवाद.